Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नातून 50 वर्षानंतर 43 किलोमीटरचा पांझण डावा कालव्याचं होणार काँक्रिटीकरण, नूतनीकरण व विशेष दुरुस्तीस 34 कोटी रुपयांची मान्यता. पांझण डावा व मन्याड कालवासाठी आतापर्यंत एकूण 70 कोटी निधी प्राप्त. चाळीसगाव तालुक्याच्या हरित संजीवनीसाठी वरदान ठरलेल्या वरखडे लोंढे धरणाच्या कामासाठी 1275 कोटी रुपयांची सुधारित प्रशासकीय मान्यता शासनानं नुकतीच दिली आहे. त्यापाठोपाठ आता आमदार मंगेश चव्हाण यांनी आपल्या कार्यकुशलतेच्या बळावर तीन जिल्ह्यांच्या 14,000 हेक्टर क्षेत्रासाठी लाभदायक ठरलेल्या पांझण डावा कालव्याच्या काँक्रिटीकरण, नूतनीकरण या विशेष दुरुस्ती रुपये 34 कोटी खर्चास शासनास मान्यता मिळवली आहे. मागील वर्षी देखील त्यांनी पांझण डावा कालवा व मन्याड उजव्या कालव्याच्या काँक्रिटीकरण, नूतनीकरण या विशेष दुरुस्तीसाठी 36 कोटी निधी मंजूर करून त्याचं काम देखील सुरू झालं होतं. त्यात नवीन 36 कोटीची भर पडल्यानं आतापर्यंत एकूण 70 कोटी निधी यासाठी मिळालाय. शेतकऱ्यांच्या बांधावर त्यांच्या हक्काचं पाणी पोहोचवण्यासाठी आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडून कायमच होत असलेले प्रयत्न व भरीव योगदान तालुका सुजलाम सुफलाम होत असल्यानं तालुक्यातून त्यांचे या धडारी विकास कामाचं सर्वत्र कौतुक होत आहे. पांझण डावा कालवाचे बांधकाम हे 1984 मध्ये पूर्ण होऊन सिंचन व्यवस्थापनाकडे हस्तांतरित झालेलं आहे. पांझण डावा कालवा हा गिरणा प्रकल्पाच्या डाव्या बाजूला असलेल्या पांझण गावाजवळून सुरू होतो. पांझण डाव्या कालव्याची लांबी 53.20 किलोमीटर असून त्याची संकलित वहन क्षमता 7093 क्युमेक 250 क्युसेक्स इतकी आहे. पांझण डाव्या कालव्याचं एकूण सिंचन क्षेत्र 1,21,041 हेक्टर व वाढ विस्तार अंतर्गत सिंचन क्षेत्र 2779 हेक्टर क्षेत्र असून एकूण पांझण डावा कालव्यामुळं 14,890 हे क्षेत्र सिंचनाखाली येते. सदर कालव्याद्वारे नाशिक जिल्ह्यामधील मालेगाव, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव व भडगाव या तालुक्यांबरोबरच धुळे जिल्ह्यासही फायदा होतो. पांझण डावा कालव्यावरील बांधकामांना जवळपास 50 वर्ष पूर्ण झालेली असून पांझण डावा कालव्याचा जुन्या अस्तरीकरणाचे व भरावामधून होत असलेल्या गळतीमुळे कालवा त्यांच्या पूर्ण क्षमतेनं प्रवाहित होत नव्हता. सद्यस्थितीत कालवा फक्त 100 क्युसेकनं प्रवाहित होत आहे, म्हणजेच निम्मेच पाणी शेतकरी वर्गाला मिळत होतं. त्याचप्रमाणे आवर्तन कालावधी देखील दुपटीनं वाढ होऊन देखील कालव्याचे चार ऐवजी तीन आवर्तन दिलं जात आहे. त्यामुळे चाळीसगाव व भडगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना सिंचन कालावधीमध्ये पाणी उपलब्ध होत नव्हते व त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नांमध्ये देखील घट झाली आहे.
याबाबत शेतकऱ्यांच्या हक्काच्या पाण्यासाठी आमदार मंगेश चव्हाण यांनी जलसंपदा मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन यांच्याकडे विशेष दुरुस्तीसाठी निधीची मागणी लावून धरली होती. आमदार चव्हाण यांनी केलेल्या मागणीनुसार पांझण डाव्या कालव्यावरील तुटलेले UCR अस्तरीकरण व नूतनीकरणाच्या 34 कोटी 21 लक्ष रुपयांच्या खर्चास प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. त्याचा जलसंपदा विभागानं दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी शासन निर्णय निर्गमित केलाय. सदर पांझण डाव्या कालव्यावरील तुटलेले UCR अस्तरीकरण व नूतनीकरण कामामुळे कालव्यातून अपेक्षित विसर्ग पुढे क्षमतेनं सोडण्यास मदत होईल व तसेच कालव्याची वहन क्षमता वाढून आवर्तन कालावधीत दरवर्षी कालवा फुटण्याचा प्रश्न देखील उपस्थित होणार नाही व त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही. कालवा दुरुस्त केल्यास आवर्तन कालावधी कमी होऊन पाणी बचत होऊन वाढीव आवर्तने देणं शक्य होईल. तसेच तिन्ही जिल्ह्यातील काही गावांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न यातून सुटण्यास निश्चितच मदत होणार आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.